याचा अर्थ तुम्ही पंढरपूरला गेले नाही. पहिलं दर्शन आहे चोखोबारायांचं. ऐका ऐका, पहिलं दर्शन आहे चोखोबारायांचं. मंदिराच्या पुढे आलं का पहिलं दर्शन कोणाचं आहे? चोखोबारायांचं आहे. चोखोबारायांची समाधी तिथे बघा, तुम्ही जर कधी गेले तर पहिलं दर्शन चोखोबारायांचं झालं. या डोकं चला लगेच दुसरं दर्शन नामदेव महाराजांचं. अरे म्हणून नाहीतर मला मागण्याची इच्छा नाहीये. मागू देव म्हण, देवाला एवढा आनंद झाला. अरे न मागणारा माणूस आज मागायला तयार झाला, देवाला आनंद झाला. मागा मागा मागा. तुकाराम महाराज सांगता देवाला, देवा तू देणार असेल तर ऐक एक, तू जे देणार आहे ते नको, मी जे मागणार आहे ते दे. असे तुकाराम महाराज कुठं वकीलकी शिकली होती काय माहिती, पण कशी वकीलकी जमवली बघा. देवा तू जे देणार आहे ते नको, मी जे मागणार आहे ते दे. देव म्हणले अरे न मागणारा माणूस मागायला तयार झाला ना, आणि मागा, तुम्हाला जे मागायचंय ते मागा. त्यावेळेस तुकाराम महाराज देवाला मागतात, देवा तुझा आग्रह म्हणून माग मागणे, तुम्हाला जर द्यायचंच असेल तर माझ्या जीवनामध्ये मला संगती द्या. कोणाची? अभंगाचं पहिलं चरण. देव संगती, ज्याच्या चित्तामध्ये देवानं अखंड वास केलेला आहे अशांची काय दे? संगती दे. देवा तू दिल्याशिवाय राहणार नाही, मला माहिती आहे, तुझा औदार्य मी जाणू नये. आता ऐका, तुझं औदार्य मला माहिती आहे, मी फेटा बांधून उभा आहे याचा अर्थ टिप्पण बसून नाही आलो. तुकाराम महाराज म्हणतात ना, देवा मला तुझं औदार्य माहिती आहे, तू आतापर्यंत कोणा कोणाला काय काय दिलंय ही सगळी यादी माझ्या समोर आहे. तुझं दातृत्व मला माहिती आहे, तू दिल्याशिवाय राहणार नाही. तुझे औदार्य जाणू स्वतंत्र देता न म्हणसी, पात्र अपात्र, पात्र अपात्रतेचा विचार करणारा नाहीये तू. तुझं दातृत्व मला माहिती आहे, तुझ्यासारखा उदार या जगामध्ये कोणीच नाहीये. तू मला दिल्याशिवाय राहणार नाही, दिल्याशिवाय राहणार नाही. देवा पण ऐक ना, दिल्याच्या नंतर परत मात्र त्यांचा माझा वियोग होऊ नये. हरिजना सवी भेटी न हो अंग संग तुटी. एकदा त्यांची माझी भेट झाली रे झाली का परत त्यांचा माझा वियोग झाला नाही पाहिजे. ऐसे आवडते मना देवा पुरवावे मासना. मग त्यांची संगती का हवी? तुका विठ्ठला विठ्ठला.
एकनाथ नामदेव तुकाराम निळोबा, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, चांग बोधला शेख मोहम्मद सावतामाळी, गोरा कुंभार जनाबाई, मीराबाई, बहिणाबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव तुकान मुक्ताबाई, चांग बोधला शेख मोहम्मद सावता माळी, गोरा कुंभार जनाबाई, मीराबाई, बहिणाबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. हे रामया ज्ञानोबा एकोबा तुकोबा निळोबा, हे रामया ज्ञानोबा एकोबा तुकोबा निळोबा, तुकाराम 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 तुकाराम. भेद मुक्त झाले पाहिजे, एकमेकाबद्दलच्या दोष घृणा अंतकरणातल्या मुक्त झाल्या पाहिजे. महाराज काय क्रांती केली ज्ञानोबारायांनी साडेसातशे वर्षापूर्वी. अठरा पकड जाती जमाती एकत्र आणल्या आणि एका छताखाली उभे केल्या. ही वारकरी संप्रदायाने केलेली क्रांती. महाराज काय क्रांती केली हो! कोणाच्या जातीचा, कोणाच्या कुळाचा, कोणाच्या पंथाचा विचार केला नाही. न पाहे यासी कुळाचा विचार, कोणाची जात पाहिली नाही, कोणाचं कुळ पाहिलं नाही. जयाने घातली मुक्तीची गवादी. गवादी म्हणजे पंगत. मुक्तीची पंगत घातली, सगळ्यांना बसवलं महाराज, सगळ्यांना. हा वारकरी संप्रदायाचं पोट इतकं व्यापक आहे, इतकं विशाल आहे, इथे कोणी या, इथे कोणी या. म्हणून सगळ्यांना माझी विनंती आहे, आपण आपले सप्ताह का करायचा आहे? आपल्या अंतःकरणातले द्वैत मत्सर मुक्त झाले पाहिजे, निवृत्त झाले पाहिजे. याच्याकरता आपल्याला सप्ते करायचे. म्हणून माझी विनंती आहे, मतभेद दूर करा, एकमेकाचे भांडणं दूर करा, तर सगळे एकत्र या, या परमार्थाचा आनंद घ्या. हे जीवन म्हणजे क्षणिक आहे, हे जीवन म्हणजे क्षणिक आहे. क्या भरोसा है इस जिंदगी का? काय भरोसा आहे? कोणत्या क्षण आपल्या जीवनामध्ये शेवटचा असेल सांगता येत नाही. आहे तोपर्यंत मन बिंदास आनंद घ्या, जीवन जगा, मस्त जगा, मस्तीत जगा, इतकं चांगलं जगा ना, इतकं चांगलं जगा ना. जब हम पैदा हुए थे, जब हम पैदा हुए थे, जग हंसे हम रोए, ऐसी करनी कर चले, हम हसे जग रोए. असं काहीतरी कार्य जीवनामध्ये करा. त्या कुत्र्याच्या मुठीने मरण्यापेक्षा मानव जन्माला आलोय, मानव शरीराला आलोय, मनुष्य देह मिळालाय, असं जगायचंय. जाताना असं स्वाभिमानाने गेलं पाहिजे. लोक आपल्याकरता रडली पाहिजे, अरे काय जगला हा माणूस. थोडं जगा पण चांगलं जगा, निर्व्यसनी जगा, सदाचारी जीवन जगा. कपाळाला गंध लावा, गळ्यामध्ये माळ घाला. अरे हिंदू म्हणून जर आलेलो असेल तर हिंदूंची ही अस्मिता आहे. कपाळाला गंध ठसठशीत असला पाहिजे, आपल्या गळ्यामध्ये तुळशीची माळ असली पाहिजे, आपल्या दारासमोर तुळस असली पाहिजे. आणि गुरु, सगळ्यात महत्वाची गोष्ट जीवनामध्ये देव, देश आणि धर्म आपल्या अंतःकरणामध्ये दृढ विश्वास असलाच पाहिजे. आज आपण सगळे स्वातंत्र्यात आहे ना, आज आपण सगळे स्वातंत्र्यात आहे ना, काय केलं त्या मंडळीने? देव देश आणि धर्म पायी, देव देश आणि धर्म पायी, प्राण घेतले हाती, शुरामी सरदार हमारा, काय कुणासी भीती. देव, देश आणि धर्म याच्याबद्दल आपल्या अंतःकरणामध्ये दृढ श्रद्धा, विश्वास आपल्या अंतःकरणामध्ये असला पाहिजे. या मानव शरीराला आपण आलोय याच्याकरता खरं तर संतांनी या सप्ताहाची परंपरा सगळ्यांना एकत्र आणलं आणि सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये ही संतांची विचार पेरण्याचं काम संतांनी केलं. पण गेलं तुमच्या हातात आहे, किती घ्यायचं. म्हणून सगळ्यांनी अगदी गुण्या गोविंदाने राहा, मन मुराद अशा प्रकारचं जीवन जगा, मस्त जगा, मस्तीत जगा. या सदिच्छा भावना व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्ण विराम देत असताना.
इकडे इकडे इकडे.